विजापूर गुहागर महामार्ग बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळण्यासाठी आंदोलन उभं करणार, बाधित शेतकऱ्यांच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. विजापूर गुहागर महामार्गात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मोबदला आणि दिलासा रक्कम व्याजासहित मिळाली पाहिजे या मागणीसाठी आंदोलन उभं करण्याचा निर्णय बाधित शेतकऱ्यांच्या संघ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी श्री प्रभाकर तोडकर हे होते. यावेळी किसान सभेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख, नागरी जागृती मंचचे अध्यक्ष सतीश साखळकर होते. विजापूर गुहागर महामार्ग दोन भागात विभागला गेला. एक विटा मार्गे तर दुसरा भाग तासगाव मार्गे जात आहे. या दोन्ही ठिकाणी सात आठ फुटाचा महामार्ग आहे. मूळचा हा रस्ता सोळा फुटाचा असला तरी नकाशावर फक्त आठ फूट दाखवलेला आहे आणि त्यामुळे उर्वरित जमीन अधिग्रहण केली आहे. पण प्रशासनाने शेतकऱ्यांना अंधारात ठेवून शेतकऱ्यांच्या अडाणीपणाचा गैरफायदा घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या जादा हक्काचे पैसे दिले नाही तर ते मिळवण्यासाठी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचा पहिला टप्पा दिनांक अकरा जुलै रोजी उपविभागीय अधिकारी श्री दिघे साहेब यांना निवेदन देऊन आंदोलनाची सुरुवात करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. यावेळी नारायण चौगुले, सुनील पवार, लक्ष्मण म्हेत्रे, सुरेश एकुंडे, माणिक जमदाडे, राजू पठाण, गणीभाई पठाण यांच्यासह भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Vijapur.